हुक लूक पट्टी बनवणे. जे गळ्यात कटिंग केल्यावर अस्तर निघतं त्याच्या दोन तुकडे करून घेतले, दोन भागात कट करून घेतलं व्यवस्थित. नंतर ज्या साईडला हुकाची पट्टी बनवायची त्या साईडला वरच्या साईडनी अटॅच केली पट्टी. हुकाची पट्टी वरच्या साईडनी बसवायची असते. नंतर लूक पट्टी बनवायला मी थोडासा ब्लाऊज पिसाचा कपडा घेतला. ब्लाऊज पिसाचा कपडा घेतल्यावर त्या कपड्यावर जी एक साईडची शिल्लक राहिलेली पट्टी होती अस्तरची ती ठेवली आणि त्याला एक टिप मारून पलटी मारून नंतर आता दाब टिप देऊन जॉईंट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि साडी जरा सुळसुळीत आहे मैत्रिणींनो, तर त्याच्यामुळे थोडंसं लक्ष द्यायचं आहे आणि व्यवस्थित जॉईन करून घ्यायची. त्या जॉईन झाल्यानंतर शिल्लक राहिलेला ब्लाऊज पिसाचा कपडा कट करून साईडला ठेवून मी आस हुकपट्टीला एक दा दाब टीप देऊन व्यवस्थित हुकपट्टी तयार करून घेतली. हे पहा. नंतर आपण जी अस्तरची आणि ब्लाऊज पिसाची पट्टी तयार करून घेतली होती ती हुक हुकपट्टी तयार झाली. लूकपट्टी तयार करण्यासाठी उलट्या साईडनी म्हणजे अस्तरच्या साईडनी आपल्याला ती पट्टी ठेवायची आहे, हे लक्षात ठेवा मैत्रिणींनो. हे पहा, अस्तरच्या साईडला पट्टी ठेवून नंतर एक दाबटीप द्यायची. दाबटीप दे दिल्यानंतर नंतर उजव्या साईडला म्हणजे सव्वाशा साईडला अशा प्रकारे घेऊन अर्धा इंच पुढं ठेवून टिप मारून घ्यायची. त्याचबरोबर आपल्या दोन्हीही हुक लूक पट्ट्या तयार आहेत. ही पद्धत आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओ पहा.